सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. मी श्लोक उमेश इंगवे, वर्ग पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक आदर्श शाळा, केरळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत मला 272 गुण मिळाले व तसेच मी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलो आहे व मी नवोदय धारकही आहे. या उत्तुंग यशामागे माननीय CEO Vikasji Meena sir व शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण मॅडम यांनी राबविण्यात आलेल्या टार्गेट पिक ॲपमध्ये मला खूप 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 फायदा झाला. मलाच नव्हे तर पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना झाला. टार्गेट पिक ॲपमुळे आम्हाला वेळोवेळी दररोज व्हिडिओ बघत व प्रश्नमंजुषा सोडवत आल्यामुळे मला परीक्षेची भीती भीती नष्ट झाली. आमच्या शाळेत वेळोवेळी दररोज शिष्यवृत्ती परीक्षेचे सराव पेपर होत होते, त्यामुळे माझी परीक्षेची भीती नष्ट झाली. यामागे माननीय श्री विकासजी मीना सर, शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य दत्ता पांढरे. मी PM Shri जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक आदर्श शाळा केलाळा इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या तालुक्याचे नाव सिल्लोड, जिल्ह्याचे नाव छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत मला 268 गुण मिळाले. या उत्तुंग यशामागे माननीय श्री CO Vikasji Meena साहेब, शिक्षण अधिकारी मॅडम, माननीय जयश्री चव्हाण मॅडम, गट शिक्षण अधिकारी अनिल पवार साहेब, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ठाकूर साहेब, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र मोले सर आणि मार्गदर्शक पवार सर, पाटील सर, लोंढे मॅडम आणि डुबेले मॅडम तसेच सर्व शिक्षक वृंदांनी मला मार्गदर्शन केले. धन्यवाद.
सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. माझे नाव वैष्णवी आदिनाथ पसुत्रे. मी आता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद आदर्श शाळा केऱ्हाळा आहे. हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षा निकालात मला 212 गुण मिळाले असून मी शिष्यवृत्ती पात्र ठरले आहे. या उत्तुंग यशामागे हे आपल्या जिल्ह्याचे माननीय सीओ विकासजी मीना सरांनी राबवलेल्या टार्गेट पीक या उपक्रमाचा मोलाचा सहभाग होता. वेळोवेळी या ॲपद्वारे येणाऱ्या प्रश्नमंजुषेमुळे मला येणाऱ्या अडचणीचे निराकरण होत गेले. टार्गेट पीक या ॲपचा फक्त मलाच नव्हे नव्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना झाला आहे. निश्चित यामुळे गुणवत्ता वाढीस लागले. या यशामागे सीओ विकासजी मीना सर, गट शिक्षण अधिकारी मॅडम जयश्री चव्हाण मॅडम, गट शिक्षण अधिकारी अनिल पवार सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ठाकूर सर, मुख्याध्यापक श्री रामचंद्र मोरे सर व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक श्री बोडके सर, राजपूत सर, मेश्राम मॅडम, इंगळे मॅडम व इतर शिक्षक वृंद यांनी स्वतः मार्गदर्शन केले. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. मैं शेख वाजिद साबिर, जिला परिषद मरकज़ी मदरसा किराले का आठवीं जमात का तालिब इल्म हूँ. हमारी जमात का स्कॉलरशिप का रिज़ल्ट बहुत अच्छा आया है, जिसमें हमने नुमाया कामयाबी हासिल की है. जनाब सीईओ विकास मीना के टारगेट पीक ऐप की वजह से बहुत फ़ायदा हुआ है और स्कॉलरशिप के रिज़ल्ट और स्कॉलरशिप के इम्तिहान की बहुत मश्क ली गई है, जिसकी वजह से मोरे सर, नसीर सर, जुबैर सर, सदफ बाजी की शुक्रगुजार है.
अस्सलाम वालेकुम. मैं पठान फायजा फेरोज़, ज़िला परिषद उर्दू प्राइमरी स्कूल की तालिब इल्म हूँ और हमारे आठवीं जमात के स्कॉलरशिप के पेपर में इम्तिहान हुआ है, जिसमें हम पास हुए. हमें बहुत खुशी हुई है. सीईओ विकास मीना साहब और टारगेट पीक ऐप से हमें फ़ायदा हुआ है और हमारी पढ़ाई में आसानी हुई है. और हमारे स्कूल के प्रिंसिपल मौर्य सर, सदफ बाजी और नसीर सर, जुबैर सर का हम शुक्रगुजार है. Thank you.